boltyachya gamti-jamti :भाग २. घरातील पहिला दिवस. एके दिवशी दारावरची बेल दोन-तीन वेळा एक सलग वाजत होती. मी वैतागूनच किचनमधून घाईघाईने जाऊन दार उघडलं. समोर मुलगा उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरच्या उत्साहाकडे साफ दुर्लक्ष करत त्याला दोन-तीन वेळा बेल वाजवली म्हणून रागावणारच, इतक्यात त्याने त्याच्या पायाजवळ ठेवलेल्या बास्केटकडे हाताने इशारा केला. मी तिकडे लक्ष दिलं तर बास्केटमध्ये हा इवलासा जीव चुळबुळ करत उभा होता. त्याच्याकडे बघून मला आलेला राग मी विसरूनच गेले. तो आल्यानंतर पहिल्या दिवशी आम्ही त्याच्याकडे कौतुकाने पाहत होतो. निसर्गातील एक गोड, इवलासा निरुपद्रवी जीव म्हणून पाहत होतो. प्रतीकने म्हणजे माझ्या मुलाने शहरभर फिरून त्याच्यासाठी हिरवं मऊ गवत आणलं. गाजरं आणले, त्याला हाताने खाऊ घातले. तो मात्र जवळ यायला कचरत होता. गवत हातातून हिसकावून घ्यावं तसं घेऊन घरभर इकडून तिकडे पळत होता. आमच्यापासून सुरक्षित अंतरावर जाऊन ते खात होता. आम्हाला त्याच्या सगळ्या हालचालीचं कौतुक वाटत होतं. यूट्यूबवर त्याची काळजी कशी घ्यावी या विषयावर व्हिडिओ पाहत असताना असं कळलं की ससा हा प्राणी एकटा जगू शकत नाही, त्याला जोडीदार आवश्यक असतो. त्यामुळे त्याच्यासाठी एक जोडीदार आणला. पांढऱ्या भुरकट रंगाची मादी त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती. बॅम्बी या चित्रपटातील थंपरच्या पात्रावरून तिचं नाव थंपर असं ठेवलं. थंपर थोडी हावरट स्वभावाची होती. आल्यापासून त्याच्या तोंडून गवत हिसकावून घेत होती. हा छोटा असल्याने आम्हाला याची काळजी वाटू लागली. ही काही याला खाऊ देणार नाही असंच वाटत होतं. हा खायचा प्रयत्न करीत होता आणि ती त्याच्या तोंडातून काढून घेत होती. मग त्याच्यासमोरचं संपवत होती. बराच वेळ पुन्हा पुन्हा असंच सुरू होतं. अचानक काय झालं काही कळायच्या आत बोल्टच्या तोंडातील घास ती हिसकावून घेत असताना त्याने तिच्या डोक्यावर आपल्या टोकदार नखं असलेल्या इवल्या इवल्या पंजांनी वार केला आणि मग तिच्यामागे धावत सुटला. अजून तसेच तीन चार वार केले तेव्हा कुठे थंपर वरमून शांत झाली. आपापल्या समोरचं गवत खात बसली. बोल्ट एखाद्या विजयी योद्ध्यासारखा थाटात तिच्याकडे बघत आपल्या व तिच्याही समोरचं गवत खात होता. मग नंतर हळूहळू या दोघांची चांगलीच गट्टी जमली. नंतर ती दोघं एकमेकांच्या गळ्यात गळा घालून झोपायचे. एकमेकांना चाटून साफ करायचे.
त्या दोघांचा परिवार आमच्या परिवारात रुळत होता असं म्हणण्यापेक्षा त्यांच्या परिवारात आम्ही मिसळण्याचा प्रयत्न करीत होतो. अजून त्यांनी आम्हाला तेवढी मोकळीक दिली नव्हती. गवत हातातून हिसकावून घेऊन दूर पळत होते. जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर आपल्या नखांनी ओरबाडून काढत होते. त्यातल्या त्यात थंपर थोडी लवकरच माणसाळली होती. बोल्टनं मात्र अजूनही अंतर राखून ठेवलं होतं.